माले ठेकेदारचा फोन सकाळी सकाळी, झोपू देत नाही का बा हा. या माले याले पिसर लागलं कामाचा गड्या. माझ्या झोपू देत नाही बा थंडीच्या माले. दिवस निघाले नाही तर केला ना फोन, आता काय म्हणते काय माहिती. हॅलो. हा, बोला ठेकेदार. बरं, बरं, येतो ना आता, झोपू तर द्या बाबा. अरे रातभर सर अकडतो थंडीनं राजू, झोप होत नाही, तिकडून उशिरा सुट्टी देता तुम्ही, जेवायला 3 वाजता पाठवता. हा? पगाराचं म्हटलं की पैसे, पैशाचं म्हटलं की थांब 2-3 दिवस, थांब 2-3 दिवस. घरी काय आम्ही का केव्हा खावा की माती खावा का इटा खावा घरी?
अरे भाऊ, मालकानं पैसेच नाही दिले.
नाही, नाही, घरी काय खावा आम्ही? पैसे, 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 पैसे करता म्हणता आम्ही. कामाला काय येऊ आम्ही? मग एक काम करा बाबा, तो कलरच खातो मी 2-3 दिवस. हो, कलर खातो, कलर पितो, पैसे नका देऊ तुम्ही.
मालकानं दिले की देतो ना भाऊ.
मग कधी आम्ही मेल्यावर सांगा पैसे तुम्ही. तिकडून कामावर गेले तुम्ही बसता आमच्या उरावर, तिकडून काम नाही झाले तर मालक बसते आमच्या उरावर. हा? आम्हाला जीव आहे की नाही? तुमचं कामच करून द्या, तुमचं कामच करून देत राहा. हे पहा, मले काही सांगू नका ठेकेदार, मले तुम्ही पैसे द्या लवकर. हो, माझ्या घरी ते पीठ नाही, तेल नाही, काहीच नाही माझ्या घरी. कसं येऊ कामावर आज?
मालकानं पैसे नाही दिले ना हो.
ते काही सांगू नका मले. मले पैसे द्या. <clears throat> माझा शनिवारी पगार, रविवारी खलास झाला चालील, पण मले पैसे द्या. राजू, तुम्ही राजू 90 मारायला पैसे देत ना संध्याकाळी राजू. हा, घरी येऊन हलकटासारखं घरच्याला मागा लागते, अर्धी अर्धीले दे पैसे म्हणून. हा, काय इज्जत आहे की नाही आमची कामाची? हा, तुम्हाला अर्धी 90ले पैसे मागितले काल, दिले नाही तुम्ही. हा, का ठेकेदार आहो तुम्ही? हा, तुम्ही इकडे कामच करत आहो का आम्ही? हेलपाटेच घेत राहो का फुकटचे? हा? शान बादशाचे दुकान फुटण्याची चालले. सकाळी सकाळी फोन करू राहिले, झोपेतून उठलं नाही अजून, हा? तोंडाले पाणी ना, ढुंगणाले पाणी ना, गांडीले पाणी, केला फोन आम्हाले. का रे, येत नाही कामाले, इकडे साईड आहे, तिकडे साईड आहे, हा? ते काय सांगू नका मोबाईल. पगार पाठवून द्या लवकर, पैसे पाठवून द्या, हप्त्याचे पैसे पाठवून द्या, तरच कामाला सांगा. फोन करू नका सकाळ सकाळ, झोपू द्यायचा मुगाड्या माणसाले. दिवसभर राजून राहा, कलर मारू मारू, कलर मारू मारू माणसं कंबळ जाते ना. सूर्य <clears throat> निघाला नाही की फोन करता तुम्ही? हा?
आता फोन करायचा नाही. ज्यावेळेस मी उठीन त्यावेळेस इकडून फोन लावीन तुम्हाला की ठेकेदार कुठे आहे ते कामाला आहे सांगा, मी तयार झालो, डब्बा झाला आहे, समजलं का?
बरं बरं.
नाही तर मला फोन करायचा नाही. मला जर फोन केला तुम्ही सकाळी सकाळी, तुम्ही तुम्हाला रातचे 12च्या पुढे फोन करणार पैसे द्या म्हणून. मला सांगू नका मग ते काही. मी रातचे रातभर फोन करेन तुम्हाला, मग झोपू देणार नाही मी. मला सांगू नका मग, मी लय मग खतरनाक माणूस आहे मग मी. हा, दारू पिऊन तुमच्या घरापुढे झोपेन रातभर कल्ला करत, झोपूच देणार नाही तुम्हाला बिलकुल. नींद हराम करून टाकीन तुमची. विचार करा तुम्ही. हां, पेंटर तुम्ही कमी नका समजू. पुरा काळा कलर मारून तुमच्या घरासहित, तुमच्या सहित. ठीक आहे, येतो. झोपू द्या पहिले, मग येतो. डब्बा झाला नाही आज. आज डब्बा तुमच्या इकडे. हा, डब्बा तुमच्या इकडे. सकाळ सकाळी आता कामाला येता बरोबर नाश्ता तुमच्या इकडे, दुपारचं जेवण तुमच्या इकडे, संध्याकाळी येता येता संध्याकाळी जेवण तुमच्या इकडे आणि चहा तुमच्या इकडे दोन टाईमचा. आणि खर्राची एक खर्रा आणजा, एक गायछाप आणजा.
एवढं मोठं का घेतो माझू?
हा? एवढं मोठं म्हणजे अरे ते काय सांगू नका तुम्ही, आम्हाला काही प्राधान्य पाहिजे नाही का कामावर? एक गायछाप, एक खर्रा आणि दुपारी 90 लागेल कामावर, त्यावेळेस काम होणार नाही. सांगू तुम्हाला, काम दुपारच्या नंतर होणार नाही 90 शिवाय. 90 देसा तर काम होईल, नाही तर हातपाय लटलट हालतील आमचे, आम्ही शिडीहून खाली पडू आणि तुमच्या नावावर केस टाकून देऊ. काम करता करता मजूर खाली पडला, ठेकेदारवर जबाबदारी. 10 लाख रुपये मागते आमचे घरचे, तर देऊन देता. ठीक आहे? नाही, ते तर लागेनच हो भाऊ, तेवढे तर डिस्काउंट पाहिजे आपल्याला. एक खर्रा, एक गायछाप, एक 90 आणि सकाळ दुपार तीन टाईमचं जेवण तुमच्याकडे आज. काय सांगू राहिलो तुम्हाला. हां, ठीक आहे, ठेवतो. येतो कामावर, येतो. हां.